पैठणीचा सुरू होत आहे आणि हा पैठणीचा खेळ आपला कार्यकर्ताच घेतो नांदू. आणि इथे महिला सज्ज झाल्या, महिला वर्ग. आज आहे पैठणीचा खेळ, home minister. पाऊस खूप आहे तरी पण आमचा कार्यक्रम लय भारी जोरात चालू होणार आहे. कार्यक्रम नाही
एकदम लहान मुलींनी येऊ नका.
काय इथं इथे बक्षीस लावलेलं आहे बघा.
कार्यक्रम सुरू करत आहोत. तर हे कदमवाडीच्या महाराजा, ह्यो जो आम्ही जो पैठणीचा खेळ इथे मांडलेला असा तो या गणेश मैदानामध्ये आमच्या कदमवाडीच्या महाराजामध्ये चुकून माकून काय चूक झाली तर मानून घे आणि पूर्ण कार्यक्रम आमचा व्यवस्थित निर्विघ्न पार पड अशी कदमवाडीच्या महाराजाच्या चरणी प्रार्थना. आम्ही या नारळ वाढून ही प्रार्थना स्वीकार करावी. गणपती बाप्पा.
या
कार्यक्रमाची सुरुवात गरब्याने करूया. चला एक राऊंड मारा खुर्ची सुरू.
या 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 या.
मस्तपैकी जोरदार हसायचंय. चला एक गिफ्ट रेडी ठेवायचं. गिफ्ट संदेश, एक गिफ्ट गिफ्ट दाखवा यांचं. हे बघा गिफ्ट आहे. जो चांगला हसेल, सगळ्या बायकांना विनंती आहे. मला माहिती आहे काही लोकांचं वय झालंय, काहींचं नाही झालंय, ते हात सुटत नाहीये. जरा कॉन्फिडंट, अरे जोर से करो यार. बोला गणपती बाप्पा. तरी काय तो हात सुटायचा तयारी नाहीये बाबा, हरकत नाही. चला आपल्याला जरा कॅमेरामॅन, आप देख रहे हो विविध भारती जी पर प्रियंका जी की आवाज में लाफ्टर. और जोर से, कमीत कमी अर्धा मिनिट हसायचंय. चालू कर, जमेल जमेल जमेल. वन टू थ्री. नवऱ्याकडे बघा हसायला येईल. आता कसा जोरदार हसायला,
अरे काय जो जोकर आहे काय मी?
नवऱ्याकडे बघितलं हसायला आलेला, मनातला काढला बाहेर आपण लगेच. चला जागेवर जावा. या कदम,
बायकोवर नवरा रडत असतो, बरोबर आहे, बायको हसत असते.
आपल्याला काय करायचंय जरा जज लक्षात ठेवा, कोण चांगलं हसलं तुमच्यावर डिपेंड आहे. आठवणे तुम्हाला मी कतारवरून बोललो, इकडे कतार लागले इकडे बघा जरा मस्त, जरा जोरदार टाळ्या वाजवा. थांबा जरा, चलचित्र चालू झालंय. असं राज खोलायचे नसतात कधी पण.
चंद्रकांत आहे फुल. वन टू थ्री, हसा सगळ्यांनी. अजून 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 आवाज येत नाहीये.
नाही, बस बस बस.
हा, चला चला चला, फटाफट फटाफट झालं. तुम्ही या. नाही नाही, घाबरायचं नाही, जोरात नाही, गालातल्या गालात हसा या. हो, काही घाबरायचं नाही आपल्या कदमवाडीच्या महाराजाच्या चरणी. डेअरिंग. अंकिता तू ये आता. नाही, ये ये ये. बघा माझा मी बोलवल्यावर ते मेहरबानी अपमान करू नका. काय केलं होतं? हो जावई, हे काय? हो सासरे बुवा, लक्षात ठेवा, जावई बाजूला बसले, काय खरं नाही. चला जागेवर जा.
जावायला घेऊन जातो.
या या, इकडे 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 इकडे. बघा आपल्याकडे लवकर नवीन पंचशील मधून आपण मागवले बेस्ट लाफ्टर
म्हणजे वाईट आहे, नवीन एंट्री, नवीन एंट्री आहे रे.
गीता विश्वनाथ कामत. दोन टाळ्या वाजवायचे आहेत. आपल्या संघाचे शिक्षक आहेत त्यांचे. आपला गेम आहे, मनापासून जोरदार हसायचं आहे. शिक्षक तुम्ही समोर या जरा, तिकडे बघा, त्यांना हसायला येईल. हे बघा, हे बघा, हे बघा. जोरात, अजून जोरात, अजून जोरात. ना हात नाही ठेवायचा, माईक दिलाय आपण. बघा बक्षीस आहे, बक्षीस दाखवा. ते बघा, ते बघा, बघा. तरी पण नाही, शंभर रुपये, दोनशे रुपये, तीनशे, पाचशे, हजार. अजून हसते. आला आला आला, कमाल कमाल, ये, ये, ये. चला.
शंकराच्या पिढलीला
नाही शंकर बिंग आता घडी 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 शंकर आता आपले कॉमन झालंय, वेगळं आहे.
राम बसले राज्यावर, सीता बसले अंका, विश्वासरावचं नाव घेते तेज माझ्या कुंका.
ऐकायला आलं काय? नाही ना? असं काय ते कणखर आवाज जोरदार
राम बसले राज्यावर, सीता बसले अंका, विश्वासरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंका.
असं काहीतरी बोला. गणपती बाप्पा मोरया, कदमवाडीच्या महाराजाच्या चरणी घालतो माझं साकडं, अन्विता माझ्या सोबत आहे, कोण घंटा करेल माझं वाकडं. असं काहीतरी आलं पाहिजे लगेच. ट्राय करा, जमेल.
हे मोबाईल चालू आहे.
नाकावर ठेवून, नाकाने नाही हसायचं आपल्याला, तोंडानी. कोण
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, योगेश रावांचं नाव घेते आजच्या home minister च्या खेळाच्या दिवशी.
जमेल जमेल जमेल, लगेच लगेच जमेल जमेल, जमतंय जमतंय. चला कोण बाकी आहे लवकर या. ओ या आंबेडकर इकडे.
फुल तुफान पाऊस आहे आणि तुफान पावसात पण का कार्यक्रम सुरू आहे आपला.
हे जरा हसताना चांगला काय वाटतं, कोणी एकदा ऐकलंय? हो राजेश साहेब, जरा हसायला सांगा, जरा धमकी धमकी द्या काहीतरी.
हरकत नाही, लगेच पाहिजे. स्वतःचं नाव घ्यायला सांगणार नाही मी. ही काय पोरगी पुढे गेले लगेच. अरे टाइम बाकी आहे. जोक ऑफ पाय. हे बघ, समोर यायचं, असा हात दाखवायचा, असा हात वर कर, माईक तोंडाजवळ घे. ठीक आहे, बोल गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
माझं नाव आहे टिंबटिंब.
माझं नाव आहे समीक्षा पाटील.
बस समीक्षा.
पाटील.
पप्पा कुठे गेले आहेत कामाला?
हां.
कुठे गेले? हा, मग पप्पाचं नाव मध्ये टाकूया आपण.
हां.
हा, चला टाका.
समीक्षा भालचंद्र पाटील.
ठीक आहे, आता आपल्याला जोरात हसायचं आहे. चालू करा. जमेल, माईक माईक लगेच लगेच जमेल जमेल. बघ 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 बघ, कमन कमन. तिच्याकडे बघ, हसायला बघ तिच्याकडे. काय यार हो तुम्हाला देशमुख जरा आप पहचानते हुए चेहरे को जरा देख लीजिए. जरा सगळ्यांना बघून घ्या. ओळखीचे आहेत नक्की?
या या तुम्ही पण या.
तुमच्या ओळखीचे आहेत? तुम्ही येणार फक्त काय? अरे देवा, चला जोरदार हसून दाखवा एकदा. चला, तुमचा उखाणा मी घेतलाय, हरकत नाही. हसायचं जोरात आपल्याला, अजून जोरात. हे बघा, हे आमच्या मंडळाचे kadamancha vikas चॅनल कडून तुमचं शूटिंग सुरू आहे. सुरू, एक दोन तीन स्टार्ट. अजून जोरात. नवरा दिसतोय का कुठे बघा.
प्रशांतरावांचं नाव घेते पैठणीच्या खेळाच्या वेळी.
आवाज आला काय? आला बघायला जोरदार आहे. हो, काय वेगळं आहे. तुम्ही याला बघा पाय. रत्नागिरी, मद्रास, पुणे आणि मुंबई थोडंफार माहिती आहे. करणार आहोत आपण, गाणं वाजवणार आहोत. किंवा एका मुलाच्या बाजूला जाऊन उभं राहायचंय. ज्याची चिठ्ठी निघेल तो ग्रुप वन करून उभा राहा. तिकडे दुसरा, इकडे पाठी वर करून उभा राहा.
जा कुठेतरी जा. अरे हे चारी, अरे नंदू,
जागा जागा जरा बघा, मुलांना लांब घ्यायचं. एक एक ग्रुप. हा ग्रुप इकडे जरा इकडे घेऊन या त्याला.
अरे मिक्स झाले सगळे, बाहेर या, ए बाहेर वा.
हा दुसरा ग्रुप कुठे? कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवा जरा. ग्रुप ग्रुप
अरे मुंबई पुन्हा मिक्स झाला बाजूला.
हा तुम्ही, हा तुझा ग्रुप कुठला? इथे आहे तुम्ही. आयला हे ठरलेलं नाही. इकडे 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 हो पुणे इकडे या.
बायका पण लई शाणे आहेत, चिखलात जात नाहीत.
हा पण तुम्ही कुठे आलात?
मद्रासमध्ये जास्त पाऊस पडलाय
रत्नागिरीमध्ये आले. बघू कोण कोण रत्नागिरीचे. आईला अर्धा कोकण पट्टा इकडं.
नंदू, हे रत्नागिरीत जास्त पाऊस पडलाय.
इकडे रत्नागिरीत पाऊस जास्त पडलाय. आमचा चिखल खराब करायचा आहे. हा.
इधर मद्रास को आया रे बेटा. मद्रास, तू मद्रासी हा वाटत मद्रासी तू. चल इथे पुणे नाही, हे कुठंतरी तू पुणेच आहे. तिकडे मुंबई, आणि मुंबईचे चेहरे जास्त दिसतात इकडे खरं बघायला गेले तर.
मुंबई पुणे मिक्स झालेला माहिती आहे
हा चला स्वप्नील साहेब, एखाद्या लहान मुलाला बोलवा आणि चिठ्ठी काढणार. ज्या विहान आलेला आहे. आता विहाननी चिठ्ठी काढली आहे आणि दाखवायची नाही बाबू, हा, या इकडे
का? अरे अरे
जाऊ दे. असं होतं होतं कधी कधी कार्यक्रमामध्ये असं.
हाँ, बाद में उन लोग को ऊपर हुआ ऊपर.
काय वाटतं कोण आलं असेल? हा काय वाटतं? मुंबई. चला जागेवर बसा. धन्यवाद, चांगला खेळ खेळला तुम्ही. जमतंय काय हरकत नाही. बांगड्या फुटल्या, चपला तुटल्या, नो भरचूक, मंडळ जबाबदार राहणार नाही. रस्ता खराब झाला तर भरून द्यायचा आहे. गेम चालू करूया. जोरदार टाळ्या वाजवायच्या. बाकीच्या हरलेल्या स्पर्धकांनी टाळ्या वाजवा. बिचारे चेहरे पाडून बसलेत. चला वन टू, चला खेळ. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. स्वप्नील तळ्यात बाद जे पाठी गेले ते बाद.
गेले गेले गेले.
इमानदारीने गणपतीच्या मैदानात. कुठे आहेस? कन्फर्म आहे? गाव कुठलं आहे?
महाबळेश्वर.
बघा, महाबळेश्वर गाव आहे, पिकनिक पॉइंट आहे. ज्यांचं लग्न नाही झालं त्यांनी बुकिंग होय आहे ना तिकडे सोय कसली? काय हसताय राव, हरकत नाही. चला तळ्यात, हरकत नाही. गोंधळ झालेला. एक दोन तीन चार पाच छे सात. आता तुम्ही तळ्यात उभे आहात. नो चिटिंग, नकोय, नो ऑब्जेक्शन. ठीक आहे. आता कुठे तुम्ही? आता कुठे तुम्ही? आता कुठे तुम्ही? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला एक दोन तीन चार पाच सहा. तळ्यात. चला बाहेर जा. एक दोन तीन चार पाच. चला म्युझिक चालू होईल. म्युझिक तुम्हाला काय करायचे? या रशीच्या पुढे यायचं नाहीये, तुम्हाला जागेवर उड्या मारायच्या. काय करायचंय? हा, रशीच्या पुढे जो येईल तो आउट. म्युझिक थांबणार नाही तोपर्यंत तुम्हाला उड्या मारायच्या आहे. बाकीच्या पब्लिकने जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. हा संदेश, म्युझिक चालू. कमॉन, जोरदार उड्या मारायच्या.
जोरदार उड्या. रशी कुठे कुठे चालले? अरे टाळ्या वाजवा. अरे जोरात. अरे रशीवर पाय पडतोय. लगेच फास्ट.
हे अंकिता बघ कुठे गेली.
ही लेफ्ट राईट नाही करायचं. म्युझिक संदेश, म्युझिक अच्छा चाहिए.
अरे ती कुठे बघ गेली, ती बघ गेली कुठे बघ.
फास्ट. पाय पडतोय. आउट व्हाल.
अरे अरे हिचं दोन इकडे का होते?
अरे लगेच. हा स्टॉप. चला रुमाल काढा.
काढा काढा, डोळ्याची पट्टी काढा.
झालं? दिसली रशी कुठे आहे? हा हो तुमचे मिस्टर आलेत, जरा बोलवा. शिरीष तिकडे यायचं लगेच. जर दोन मिनिटं तू थांबा तिकडे ये. आपल्या नवऱ्याचा हात पकडा, स्वतःच्याच नवऱ्याचा हात पकडा रे, ना आवडला म्हणून दुसऱ्याचा पकडाल. हो पाटील एक लवकर इकडे, लवकर इकडे. आणि ए बाबू संदेश, ए तू पकड साडी, हातात पकड. इकडे दुसरा जो बेस्ट साडी नेसवेल, महिलांनी लक्षात ठेवा, ज्या जोडप्याची साडी बेस्ट नेसलेली असेल त्याला बक्षीस आहे. बोला हिप हिप गणपती बाप्पा अंबे मात की. बायकांनी आपल्या नवऱ्याला साडी नेसवायची आहे. टू थ्री स्टार्ट. लगेच म्युझिक म्युझिक चाहिए भाई. ठीक आहे, चल कमॉन कमॉन, फास्ट फास्ट लवकर. हे मस्त हेल्प नाही करायची पाठीमागून जावायला. वाचले वाचले लगेच लगेच फास्ट. अरे मस्त अंकिता जोरदार. अरे शिरीष पोट मोठं झालाय, त्या पोटाला साडी बसत नाहीये. हरकत नाही हरकत नाही. चला लवकर, अर्धा मिनिट झालेला आहे. हो पाटील जमते काय? अरे साडी पुरत नाही काय? मस्त व्यवस्थित साधी अशी आणि सर्व पाटील तयार झाले.
हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू कर. आटच बसत नाही.
जरा जजनी बघायचंय साडी कोणाची चांगली उत्तम नेसली ते प्रॉपर निरा बिरा आल्या पाहिजेत. अंकिता कमॉन, जमेल टाळ्या वाजवायच्या अंकितासाठी. निरा येत आहेत जमेल नंबर. अरे जोरदार टाळ्या वाजवा संदेशसाठी. हा इकडे आली साडी नेसून. हो डोक्यावर नाही, कपाळावर. डोक्यावर नाही घालना, खाली एकदम टुक.
म्हणजे कपाळाला टिळा, बिस्किटचा टिळा.
इकडे दाखवा, दाखव असं करायचं, असं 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 हळू उतरायचं. जमतं जमतं, अरे जमतं. मी आता अँकरिंग करतोय ना, मला पॉसिबल नाही.
लाव लाव लाव, टीका लाव.
आणि महिलांचा खेळ आहे ना, जेंट्सला अलाउड नाहीये.
हा
हो विकास शिक्षक दम द्या जरा इकडे, दम द्या दम द्या.
ए लाव रे, कपाळाला पार्लेजीचा टिळा लाव.
कपाळाला पार्लेजीचा टिळा. काय उखाणा घेणार तुम्ही? नाही ना?
अगे गेल्या चक्कर आली बघ हिला.
भाजी कापताना सापडत नव्हता वेळा, देशमुखरावांचं नाव घेते कपाळी पार्लेजीचा पुडा.
ए हिला मिर मिरगी आली मिरगी. ए इथे गेम चालू झाला बघ.
अरे अति अति उत्साही, हरकत नाही. वन कपाळावर ठेवायचंय. बघा तुम्ही जर जिंकलात तर तुम्हाला सोन्याची टोपी मिळेल. काय मिळेल?
हे सोन्या कोण आहे का इकडे टोपी घातलेला? हरकत नाही, सगळे लक्ष. ओ चिटिंग not चालू आहे, कुठे लक्ष आहे? आपल्या पार्लरचा ऑर्डर उद्या आहे. अभि जल्दी. सन्नाटा सन्नाटा. मी स्टार्ट नाही बोललो अजून. आधी कपाळाच्या भोवरे करू नका, व्यायाम आहे तो चेहऱ्याचा. नवऱ्याला डोळे दाखवता ना, हं, हं, हं.
हे पण एक आडवी एक उभी बिस्किट.
हा हरकत नाही, आडवा ठेवा उभा ठेवा, तोंडात गेलं पाहिजे स्वतःच्या. वन टू, हो तुमच्या नाकावर नाही आला बिस्किट, कपाळावर घ्या जरा, मान पाठी टाकू दे, जमेल.
हे मग नाकावर आहे तिथे.
और थ्री स्टार्ट. हे पाहू शकता, पडत असेल तर हात नाही लावायचा. अरे वा, जमतंय जमतंय, चाललंय तोंडात चाललंय. कुठे गेला दुसरा? दुसरा बिस्किट दुसरा बिस्किट लगेच. बिस्किट, अरे बिस्किट लगेच दुसरा, घाबरायचं नाही लगेच. अरे वा जबरदस्त. ए अरे इथे सेकंड नंबर, सेकंड नंबर चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू.
एक नंबर
अरे इथे दुसरा दुसरा चालू आहे. येतो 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 येतो. अरे जोरदार. अरे इकडे पण तिसरा गेलेला आहे. वाजव, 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 वाजव. थोडंसं अजून, थोडंसं अजून. चला तर बोला गणपती बाप्पा. दादा म्हटलं महाराज,
बिस्किट. बिस्किट खाऊन कसं वाटतंय? मस्त. तुला बिस्किट खाऊन कसं वाटतंय? डोक्यात नाकावर सगळ्या घाम आला सगळ्या.
हा समिधा राणेंचा वाढदिवस आहे, ताली बजाव. चला या इकडे उमेश घ्या.
हा, Happy birthday to you.
तुम्हाला कसं वाटलं सरप्राईज?
खूप छान. Thank you so much सर्वांना.
ए जोरदार टाळ्या वाजव. टाळ्याचा आवाज नाही आला केक खायला मिळणार नाही. अजून जोरात. अजून. चला केक कापायसाठी सर्वांना केक दे.
ए वेदांत, वेदांत,
गणपती बाप्पा. अरे टाळ्या वाजवा. मोरया. एकदम क्रीम वाला चाहिए ते मलाई वाला. अरे चला पण मस्त गाणं लागलं तुमचे.
जास्तीत जास्त मोठा फुगा फुगवायचा आहे. फुगा फुगवून झाल्यानंतर त्याचा तोंड सोडायचं नाहीये, त्याची आम्ही मेजरमेंट घेणार कोण जास्त मोठं फुगवतोय. ठीक आहे, तयार आहे? हवा भरून घ्या आतमध्ये. ठीक आहे, हवा दुसरीकडून सोडायची नाही, हात भरून घ्या आणि फुग्याला गाठ बांधायची आहे. ठीक आहे, तर रॅन्डम देऊन टाका कोणाला कुठलाही कलर. आधी फुगा चेक करून घ्या फुटलाय का प्रत्येकाने लगेच. हवा टाळ्या वाजवायच्या आहेत जोरात. बघा शेवटचा राऊंड आहे, गेम घ्यायचा आहे, टाळ्या वाजवायच्या आहेत. जिद्द आहे, खेळ आहे, मनसोक्त चालू आहे. संदेश वन एका मिनिटाचा टाइम लावतोय आपण. जो मोठात मोठा फुगवेल तो winner. One two three start. Hello,
हिला हसायला येते.
मा कसम फट्टा पलटी. ही मला वाटते शेवटून पहिली आली आहे.
हे हे पहिला एक नंबर.
रुणाल म्युझिक बंद कर ना, कोण आलंय? म्युझिक बंद कर. अरे वा, कसं वाटतंय हो? असं मनात भरून आलंय काय? कसं वाटतंय? नक्की मागाशी असं काय ते लवकर करा ना, लवकर लवकर.
हवा निघाली.
हवा निघाली. तुम्हाला कसं वाटतंय?
छान, पूर्ण हवा निघाली.
वा, तर मग खेळाची सांगता करायची, बक्षीस देऊन. उचल, अरे झेंडा उचल. चला जाव्यांच्या खांद्यावर खांद्यावर ठेवायची साडी, हरकत नाही. जरा टाळ्या वाजवा यार, जरा काहीतरी जमेल का उचलायला? कंबर बिंबर व्यवस्थित आहे आपल्याकडे? असं ऍक्शन तरी करा उचलायची. चला वन, व्हॉल्यूम वाढवू नको. काय मस्त. तर.
तर असा रंगला आमच्याच कार्यकर्त्याने म्हणजे नंदकिशोर सावंतने घेतलेला हा पैठणीचा खेळ. खूप सुंदर असा कार्यक्रम त्यांनी इथे सादर केला. दरवर्षीसाठी नंदकिशोर आता तू फिक्स आहेस home minister, home minister.